बुलढाण्याच्या 16 वर्षीय आकांक्षा संजय कदम हिने ForeEver MissTeen स्पर्धेत यश मिळवत जिल्ह्याचा नावलौकिक वाढवला आहे. राजस्थानमध्ये पार पडलेल्या या स्पर्धेत आकांक्षा जिल्ह्यातील पहिली MissTeen मॉडेल ठरली आहे. स्वप्न पाहण्यासाठी मोठ्या पार्श्वभूमीची गरज नसते, फक्त जिद्द आणि आत्मविश्वास पुरेसा असतो, हे बुलढाण्याच्या आकांक्षा संजय कदम हिने पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवले आहे. अवघ्या 16 वर्षांच्या वयात आकांक्षाने ForeEver MissTeen या प्रतिष्ठित सौंदर्य व व्यक्तिमत्व स्पर्धेत यश मिळवत Buldhana जिल्ह्याला नवा मान मिळवून दिला आहे. राजस्थानमधील जयपूर येथे झी स्टुडिओमध्ये फॉरएव्हर स्टार इंडिया या संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेत देशभरातील शेकडो तरुणींनी सहभाग घेतला होता. 11वीत शिक्षण घेणाऱ्या आकांक्षा कदम हिने या स्पर्धेत आपल्या आत्मविश्वासपूर्ण सादरीकरणाने, संवाद कौशल्याने आणि व्यक्तिमत्वाने परीक्षकांचे लक्ष वेधून घेतले. कोणतीही कौटुंबिक पार्श्वभूमी नसताना केवळ मेहनत, चिकाटी आणि स्वतःवरील विश्वासाच्या जोरावर तिने हा किताब पटकावला. या यशामुळे आकांक्षा Buldhana जिल्ह्यातील पहिली MissTeen मॉडेल ठरली आहे. पुढील काळात मॉडेलिंग क्षेत्रात करिअर घडवत जिल्हा, राज्य आणि देशाचे नाव उंचावण्याचा तिचा निर्धार आहे. आकांक्षाच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन आणि कौतुकाचा वर्षाव होत आहे.
नमस्ते, माझं नाव आकांक्षा कदम आणि मी 11thमध्ये आहे. मी फॉरएव्हर स्टार इंडिया हे कंपनीने ऑर्गनाइज केलेल्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलं होतं. ही झाली होती राजस्थान जयपूरमध्ये आणि नंतर मग जूनच्या फायनलमध्ये मी पार्टिसिपेट केलं होतं आणि ऑडिशनच्या नंतर त्यांनी मला मार्गदर्शन देऊन फायनलिस्ट झाली मी. त्यानंतर डिसेंबरमध्ये ही कॉम्पिटिशन झाली होती आणि नंतर मग मी हा किताब ForeverMissTeen India Buldhana हा किताब जिंकलेली आहे. आणि माझा फ्युचर गोल हा असा आहे की मी ॲक्टिंगमध्ये किंवा मग मॉडेलिंगमध्येच MissTeen नाही तर मग मिस इंडिया या कॉम्पिटिशनमध्ये होपफुली जिंकू. Thank you.